एक प्रश्न एक गुण. वस्तूंच्या किमती पहिल्या वर्षी वीस टक्क्यांनी वाढल्या, दुसऱ्या वर्षी पुन्हा वीस टक्क्यांनी वाढल्या, तर एकूण किमती किती टक्क्यांनी वाढल्या? मित्रांनो हा जो प्रकार आहे हा तोच प्रकार आहे ज्याच्यात आपण घेतलं होतं की एक वर्तुळ होतं, त्या वर्तुळाची जर त्रिज्या इतक्या इतक्या टक्क्यांनी जर वाढली तर क्षेत्रफळातला वाढणारा फरक म्हणजे टक्क्यांमध्ये वाढलेला फरक, किंवा जे गणित घेतले होते ज्याच्यात चौकोन घेतला होता त्याची एक बाजू दहा टक्क्यांनी वाढवली, दुसरी बाजू वीस टक्क्यांनी वाढवली, तर क्षेत्रफळात वा वाढलेला जो फरक आहे टक्क्यांमधला तो जेव्हा आपण काढला होता सेम प्रकार याच्यात आहे, फक्त इथे वस्तूंच्या किमती दिलेल्या आहे. ठीक आहे, बघू इथे काय दिलं आहे, वस्तूंच्या किमती पहिल्या वर्षी वीस टक्क्यांनी वाढल्या. आता तुम्हाला किंमत माहिती आहे का मित्रांनो पहिल्या वर्षीची किती आहे? तर कन्सिडर करा, गृहीत धरूया की एक्स ही त्या वस्तूची किंमत होती. तर आता काय झालं मित्रांनो, पहिल्या वर्षी वीस टक्क्यांनी वाढली तर एक्स होती ऑलरेडी शंभर टक्के, लक्षात घ्या पहिले ही किती होती शंभर टक्के. बघा कन्सेप्टवर भर द्या, कन्सेप्ट जर लक्षात राहिला तर कशाही प्रकारचं गणित तुम्हाला सॉल्व्ह करता येईल. हे शंभर टक्के होते, आता काय म्हणतात तो वीस टक्क्यांनी वाढला, तर एक्सचे काय झाले मित्रांनो, बघा एक्स ही किंमत होती, याचे किती झाले वीस टक्क्यांनी वाढलं, तर शंभर होते तर वीस टक्के ऍड केले की किती झाले एक्सचे एकशे वीस टक्के. लक्षात आलं का? एक्सचे एकशे वीस टक्के जर तुम्ही काढलं तर तुम्हाला काय भेटणार आहे मित्रांनो, वाढल्यानंतरची किंमत. आता हे काय झालं, हे एकूण हे झालं एक वर्षानंतरची वाढलेली किंमत. याचं जर उत्तर काढलं तुम्ही तर ते झालं एक वर्षानंतर वाढलेली किंमत भेटेल, एकूण किंमत. पण त्यांचं म्हणणं काय की दुसऱ्या वर्षी पुन्हा वीस टक्के वाढले. आता हे होतं शंभर टक्के, हे जे दिसत आहे ना ह्याला म्हणतात शंभर टक्के, याचे तुम्हाला परत काढायचे आहे एकशे वीस टक्के. का बरं एकशे वीस टक्के? कारण की हे झालं पूर्णच्या पूर्ण शंभर टक्के आणि याच्यात वीस टक्के ऍड झाल्यावर किती होणार आहे याचे एकशे वीस टक्के. लक्षात आलं का मित्रांनो, एकशे वीस टक्के. हे जे इक्वेशन आहे हे जर तुम्ही बनवू शकले प्रश्नावरनं तर तुम्हाला गणित सॉल्व्ह करता येईल. जर हे इक्वेशन मिळालं तर तुम्हाला काहीतरी, हा इथे वीस टक्के आहे का म्हणून इथे एकशे वीस टक्के गेले, इथे परत वीस टक्के आहे तर एकशे वीस टक्के गेले, असं रट्टा मारल्यासारखं लक्षात ठेवावं लागेल. आता तुम्हाला एक गणित फक्त सॉल्व्ह करायचं आहे मित्रांनो, एक्स तर शोधायचं नाही, आपल्याला टक्क्यांमध्ये काढायचं आहे. एक्स गुणेला, बघा एक्स चे म्हणजे गुणेला एकशे वीस टक्के. आता आपल्याला कशा, बघा उत्तर कशात पाहिजे आपल्याला, पर्सेंटेजमध्ये पाहिजे. लक्षात घ्या ऑप्शन्समध्ये पर्सेंटेज, ते इथे पर्सेंटेजचं चिन्ह, इथे सुद्धा पर्सेंटेजचं चिन्ह आहे, तर दोन चिन्हाच्या ऐवजी एक चिन्ह जसंच्या तसं ठेवू. तर हे जे पर्सेंटेजचं चिन्ह याला नाहीसं केलं म्हणजे गायब केलं, तर एक छेद शंभर घेतलं त्याच्याऐवजी, त्याचा अर्थ काय झाला गुणाकार. परत इथे एकशे वीस आहे, पण आता मी इथे पर्सेंटेजचं चिन्ह गायब करून एक छेद शंभर नाही घेणार, कारण मला इथे उत्तर कशात पाहिजे, टक्क्यांमध्ये पाहिजे. बघा टक्क्यांमध्ये उत्तर पाहिजे, म्हणून मी हे पर्सेंटेजचं चिन्ह जसंच्या तसं ठेवेल. आता याला सॉल्व्ह करूया. बघा मित्रांनो, शून्य शून्य कटला, हा शून्य हा शून्य कटला, तर बारा गुणिला बारा किती झाले मित्रांनो, बारा गुणिला बारा एकशे चौवेचाळीस.
एकशे चौवेचाळीस टक्के झालं. कशाच्या मित्रांनो? एक्सच्या. ही जी किंमत राहील ना, जी पण असेल, आपल्याला किंमत नाही विचारलेली आहे, आपल्याला पर्सेंटेजमधली टक्क्यांमधली वाढ विचारलेली आहे. बघा इथे किती आहे? एकशे चौवेचाळीस टक्के. लॉजिकली विचार करा, आधी किती होते मित्रांनो? शंभर टक्के. आता त्याचे किती झाले एकूण? एकशे चौवेचाळीस टक्के झाले. तर शंभरमध्ये कितीचा भर पडला? शंभरमध्ये फक्त चौवेचाळीस टक्क्यांचा भर पडला. शंभर टक्के तर ऑलरेडी होती. तर option A B C D मध्ये कोणता येणार आहे मित्रांनो? ऑप्शन सी, चौवेचाळीस टक्के.